हाय, नमस्कार. Vihaa kopre चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. माझ्याकडे होता हळदी कुंकाचा कार्यक्रम. तर इथे हळदी कुंकाच्या कार्यक्रमानिमित्त छोटंसं डेकोरेशन केलं आहे, जे की पतंग विहाच्या पप्पांनी घरीच बनवले आहेत. सर्वजणी जमले आहेत हळदी कुंकासाठी. पूजा मांडली आहे इथे. सर्वांना हळदी कुंकू लावून घेते. विहा व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे, ती बाहेर तिच्या फ्रेंडसोबत खेळत आहे. हळदी कुंकू आणि वटपौर्णिमा पौर्णिमा हा बायकांचा सण असतो, बायकांच्या आवडीचा सण असतो. या निमित्ताने आपण नटतो, चार चौघींना भेटतो, गप्पा गोष्टी करतो. मी यावेळेस हळदी कुंका हळदी कुंकामध्ये गेम पण ठेवले होते, जे की आता इन्स्टाला यूट्यूबला ट्रेंडिंग आहे. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघू शकता माझ्या चॅनलला, Vihaa kopre या चॅनलला जाऊन शॉर्ट व्हिडिओ बघू शकता. इथे सर्वांना हळदी कुंकू लावून घेऊन झालं आहे. आता विहा येऊन बसली आहे इथे शांत, सर्वांना वाण देत आहे. वाणामध्ये मी यावर्षी हळदी कुंकाचे करंडे घेते. सर्वांना नाश्ता देत आहे.
जाऊबाई प्रेमळ, सासूबाई हौशी, सूर्यकांत भरतरांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा वा. घ्या ना काकी, घ्या.
आजगर मदगर, मदगरात फाट, फाटीवर गादी, गादीवर उशी, उशीवर माशी, माशी मारू कशी, प्रकाशराव म्हणजे मित्रापाशी, मोठ्यान हाक मारू कशी.
वा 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 वा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, प्रमोदरावांचं नाव घेते शेलारांची सून.
हळदी कुंकासाठी सर्वजणी झाल्या गोळा, राजूरावांचं नाव लाख रुपये तोळा.